नमस्कार, मी डॉक्टर नागेश पटणशेट्टी, गडहिंग्लजमध्ये वैद्यकीय व्यवसाय करत आहे. गेली 30 वर्षे आपल्याला सगळ्यांना माझी ओळख असेल अशी मी आशा करतो. तर आम्ही kota academy ही संस्था गेल्या वर्षी चालू केलेली आहे. 11वी 12वीची ही फाउंडेशन कोर्स आहे, NEET आणि JEE याच्या तयारीसाठी खास कोट्याहून आणलेले जे टीचर्स IITians आहेत, ते इथल्या मुलांना त्यांच्या ते शिक्षणाची, त्यांच्या ज्ञानाची आपल्या येथील मुलांना फायदा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही या संस्थेची सुरुवात गेली वर्षभर केली आहे आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे पहिल्या वर्षासून सुद्धा. तर आपलं करिअर घडवायच्या दृष्टीनं, कारण करिअर हा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक. करिअरशिवाय माणसाला आपली पात्रता नसते, किंमत नसते. तर अशा कोटा अकॅडमीच्या माध्यमात कोटा अकॅडमीचे मूळ संस्थेचे संस्थापक डॉक्टर महेश कुसबे हे आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आता येत्या 7 तारखेला रविवारी सकाळी 10 वाजता गणेश मंगल कार्यालय येथे मार्गदर्शन करायला आहे. त्यावेळी मी सुद्धा तिथं उपस्थित असणार आहे. तर आपण सगळ्यांनी मिळून संवाद साधूया आणि आपल्याला असलेल्या शंका, काही प्रश्न असतील तर त्याचंही निरसन करूया आणि डॉक्टर कुसबेंचं मार्गदर्शन आपण घेऊया. त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की उद्याच्या रविवारी 7 तारखेला सकाळी 10 वाजता गांधीनगर गडहिंग्लज येथील गणेश मंगल कार्यालय येथे सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती. नमस्कार.